आदरणीय पवार साहेब, राजकारणातलं एक आदर्श अशा प्रकारचं नेतृत्व आदरणीय बाळासाहेब थोरात साहेब, राष्ट्रीय काँग्रेस पक्षाचे राज्याचे अध्यक्ष आदरणीय हर्षवर्धन सपकाळ साहेब, आमचे दुसरे आदरणीय नेतृत्व विजयसिंह मोहिते पाटील साहेब, पद्मश्री पोपटराव पवार, आमच्या लढवय्ये खासदार निलेशजी लंके साहेब, आमदार मोनिकाताई राजळे, आमदार हेमंत ओगले, विधान परिषदेचे माझे सहकारी नेते आमदार सत्यजितजी तांबे, अंकुशरावजी काकडे, आदरणीय बाबनरावजी पाचपुते, माजी आमदार आदरणीय सुधीरजी तांबे, माजी आमदार भानदाजी मुरकुटे, नरेंद्रजी घुरे, शंकररावजी गडाख, चंद्रशेखर घुरे, आमचे अध्यक्ष राजेंद्र तात्या फाळके, मीनाताई जगधने, माजी आमदार दादासाहेब कळमकर, पांडुरंग अभंग, लहू कानडे, अभिषेक कळमकर, चंद्रकांत दळवी साहेब, संदीपजी वरपे, सर्व आदरणीय व्यासपीठ आणि उपस्थित सर्व बंधू भगिनींनो, मी माझं भाग्य समजतो की इतक्या मोठ्या मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये मला कडू साहेबांच्या कार्यक्रमाला उपस्थित राहण्याचा योग आला. राज्याचा अध्यक्ष म्हणून मला जबाबदारी मिळाली आणि माझा पहिला कार्यक्रम सर्वपक्षीय होतोय. नगरची ओळख वेगळी आहे, ही नाती सुद्धा जपतात आणि आदर्श अशा प्रकारचं नेतृत्व सुद्धा देतात. राजकारणामध्ये अनेक मंडळी मी पाहिली, महाराष्ट्रातले अनेक जिल्हे पाहिले, ते जिल्हे काही नेतृत्वाच्या माध्यमातून या ठिकाणी निश्चितपणाने आदर्शयुक्त आहे. हे खासदार आमदार पुरता मर्यादित नाही, तर सामाजिक चळवळीमध्ये काम करणाऱ्या एका व्यक्तिमत्वाचं सुद्धा मर्यादित आहे. असंच एक नेतृत्व अरुण कडू साहेब आहे. आज त्याचा आपण सन्मान सोहळा करतो आहोत. मला या कार्यक्रमाला निमंत्रित करण्यात आलं. एक सामान्य कार्यकर्ता या नेतृत्वाच्या असलेल्या कार्यक्रमाला उपस्थित राहण्याच्या संदर्भातून विचार करत असताना काय बोलावं हा विचार होता. मी त्यांचा जीवनलेख वाचला.
संघर्ष यात्री हा त्यांचा उल आलेख असलेला पुस्तकाचं प्रकाशन पण बघितलं. पंच्याहत्तर लोकांनी आपल्या भावना व्यक्त केल्या. यामध्ये त्यांचा उल्लेख प्रत्येकाने उत्साही आणि कार्यकुशलपासून ते अगदी गप्पामधून उलट उलगडलेल्या अण्णा, आमचे अण्णा, आमचे आधारवड, कर माझे जुळती, मातृदेव भव, या व्यक्तिमत्वाला इतका उपमा मिळाला. हाच आदर्श घेऊन जर आम्ही राजकारणात काम केलो तर सत्काराला पात्र व्हा असं मला या ठिकाणी वाटतं. आणि म्हणून अण्णांनी केलेल्या कार्याचा जीनो जीवनगौरव ज्यावेळी आम्ही पाहिला, मला अभिमान आहे की राज्यकर्ते म्हणून ओळख दाखवण्यापेक्षा समाजाचा कार्यकर्ता आणि समाजाचा नेता म्हणून ओळख अण्णांनी जास्त दाखवलेली आहे. कम्युनिस्ट पार्टीपासून पुरोगामी विचाराच्या चळवळीमध्ये निवडणुका असो, आद्य जिल्हा परिषद असो, लोकसभा असो, विधान परिषद असो, शेतकरी संघटना, शेतकऱ्यांसाठी लढे, अंधश्रद्धा निर्मूलन आणि एवढं करत असताना रयत शिक्षण संस्था, इतक्या कार्यामध्ये अण्णांनी भाग घेतलेला आहे. मला वाटतं अण्णा, तुमचा संघर्ष यात्री मी जेव्हा वाचेल तो वाचत असताना माझा भविष्यकाळातली वाटचाल कशी असावी याचा विचार निश्चितपणाने मी करेल. कारण आजच्या काळामध्ये हे थोडासा विता आहे. काही दिवसापूर्वी एक घटना घडली. सत्यजित तांबे माझ्यावर विधान परिषदेमध्ये आहे. मी व्यासपीठ म्हणून बोलत नाही, पण मुद्देसूद आणि राज्याच्या आणि जनतेच्या विचाराच्या विषयासाठी मांडणी करणारा कार्यकर्ता तरुण हा सत्यजित तांबे म्हणून मी विधान परिषदेमध्ये पाहतो. आणि म्हणून हे सगळे असलेली जी संस्कृती आहे, संस्कार आहे, त्याचा आदर्श घेत असताना मी एवढंच सांगेल की सध्या अध्यक्ष झाल्यानंतर आदरणीय साहेबांनी माझ्यावर जबाबदारी दिली, एका सामान्य कार्यकर्त्याला जबाबदारी दिलेली आहे. शिवधनुष्य आहे. सध्याच्या राजकारणामध्ये हा काही राजकीय व्यासपीठ नाही, पण हे शिवधनुष्य पेलत असताना मी एवढंच सांगेल, अण्णांनी केलेली कम्युनिस्ट पक्षाच्या माध्यमातून केलेली चळवळ, हाच चळवळीचा धागा घेऊन सध्याच्या शेतकऱ्यांचा प्रश्न असेल, विद्यार्थ्यांचा पक्ष असेल किंवा वेगवेगळ्या प्रकारच्या असलेल्या आंदोलनातून, आणि सर्वात महत्त्व आपले विचार त्यांनी कधी सोडले नाही. कम्युनिस्ट विचार ते अंधश्रद्धा निर्मूलनपर्यंत केलेलं कार्य. आता हल्ली राजकारणामध्ये बऱ्याच प्रकारच्या अंधश्रद्धा दूर करण्याचा प्रयत्न आम्हाला करावा लागणार आहे. अण्णा, मी एवढंच सांगेल, तुम्ही उदंड आयुष्य जगावं. आपल्याला काकींनी आणि कुटुंबाने दिलेली साथ बाकीच्या सर्वांनी दिलेले साथ हाच खरं म्हटलं तर बळ आहे, प्रेरणा आहे. रयतचं तुमचं कार्य आणि पवार साहेबांबरोबर अनेक वर्षापासून दिलेलं आपलेपणाचं तुम्ही जपलेलं नातं हाच आमचा आदर्श असेल. भविष्य काळामध्ये मी ज्यावेळेला लढेल तेव्हा अण्णांच्या सारखं लढण्याची जिद्द या सर्व प्रश्नातून मला उभी राहावी हीच इच्छा व्यक्त करतो. मनापासून अण्णांना भावी काळातल्या शुभेच्छा देतो, रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.